Gorkash Bande मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज भरपूर असा ऊन होता, असा ऊन काय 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 करत होता. आता तीन चार वाजल्यात मित्रांनो. तर आपण चालू शेळ्यांकडं. तर आज शेळ्या कोणत्या रानाला न्यायच्या मित्रांनो? तर आज आपण जाणार आहे ह्या होळीच्या दऱ्याला. तर मित्रांनो, होळीचा दरा कुठे आहे तर ते आपण आजच्या ब्लॉगला दाखवणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, चला आपण आता शेळ्यांकडे चाललो आहे. शेळ्या मस्त नादावल्यात, पाला तोडून टाकला आळवाचा मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, आपण आळवाचा पाला तोडून टाकला आहे. तर मित्रांनो, आपण आज आलो होळीच्या दऱ्याला शेळ्यांकडं. तर होळीचा दरा का म्हणून म्हणतात, तर तुम्हाला आज होळीचा दरा दाखवणार आहे मित्रांनो आपल्या ब्लॉगला. तर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, इकडं खाली ह्यो होळीचा दरा आहे मित्रांनो. तर जुन्या पारंपरिक पद्धतीनं इकडं मित्रांनो होळी पेटवायची. तर मित्रांनो, तर त्यामुळं इकडं होळीचा दरा नाव असा पडलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, गाव इकडं वरती आहे, तर गाव आपलं इकडून दिसत नाही ह्या दऱ्यातून. तर मित्रांनो, पारंपरिक पद्धतीनं इकडं होळी पेटवायची मित्रांनो. तर आता नाही पेटवत मित्रांनो, तर जुनी लोकं पेटवायची पहिली. तर मित्रांनो, आता गावाकच वरती पेटवतात दत्ता मंदिरापाशी. तर मित्रांनो, आज आपण आलो होळीच्या दऱ्याला शेळ्यांकडं. तर शेळ्या मस्त अशा चरा सुटल्यात, नादावल्यात, पाला तोडून घातलाय. तर मित्रांनो, कसा झाला ब्लॉग आजचा, तर नक्की क कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना मित्रांनो, लाईक करा, शेअर मित्रांनो. तर आज मस्त ब्लॉग होणार आहे. तर मित्रांनो, मस्त असे झाड आले, काही झाडा फुट फुटवा करू सुटल्यात, तर काही झाडांचा फुटवा झाला मित्रांनो. तर काही काही झाडांची पानगळी चालू आहे आता सध्या. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, मस्त असा ब्लॉक होणार आहे मित्रांनो. तर आपण शेळ्यांक मस्त आज निवांतपणे आज शेळ्यांक आलो आहे. तर आपला ब्लॉग कसा झाला मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, ब्लॉग एक नंबर झाला मित्रांनो. मस्त अशा शेळ्या नादावल्यात, मी बसलो मस्त, आपला ब्लॉगचा काम चालू आहे मस्त काढायचा. तर मित्रांनो, इकडं मस्त आळवाचा झाड आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, या आळवाचा झाडाचा पाला तोडून टाकला शेळ्याने. तर शेळ्या मस्त नादावल्यात, इकडं खाऊन झाला मस्त मस्त. तर आता पुढे गेल्या थोड्याशा. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, मस्त ब्लॉग झाला मित्रांनो.
गेलो तर पुढे आडवाला
पुढच्या आडवाला गेलता काय?
इकडं
लवकर आलाय का वर निघत?
ही पाला खाला आल्या पाला तोडला तिकडं
हा का? हा, बराच तोडला होता का? हा, जोगून आल्यात बरं का.
किल्लारीचा
चिल्लरचा पाला तोडला होता.
मग कुकुड आता येतं.
अरे मीटवर चालू आहे म्हणला का आता जरा तो रे म्हणला ऊन आहे बघा आता आलो इडवरच.
शेळ्या कुठं आहे मग?
शेळ्या आहेत ना इडवर, येळ्या खाली आहेत, येळ्या खाली इड.
कुठं आहे? हे आल्या गार गार आता तिला पाळत वाला मग मला आता.